एपिसोडची सुरुवात होते जानकी आणि आईसोबत, जे एका गुरुजींकडे बसले दिसतात. जानकीच्या चेहऱ्यावर खूप तणाव आहे. गुरुजी जानकीला धीर देत सांगतात की तुला तुझा भूतकाळ आठवत नाहीये. मी तुझ्यासमोर काही प्रश्न उभे करीन, त्या प्रश्नांची उत्तर तुला पटकन द्यायचेत, अगदी क्षणाभराचा सुद्धा विलंब न लावता. जानकी होकारार्थी मान डोलावते. गुरुजी तिला काहीतरी कागदावर काढायला सांगतात. जानकी एक पेन घेते आणि एका कागदावर एक हार्टचं चित्र काढते. ते बघून गुरुजी आणि आई दोघेही चक्रावून जातात. जानकी स्वतःच त्या चित्राकडे बघून गोंधळून गेलेली असते. गुरुजी तिच्याकडे रोखून बघत एक महत्वाचा प्रश्न विचारतात, जानकी, लग्न? हे ऐकून जानकीला काहीतरी आठवतं आणि ती एकदम बोलते, मकरंद. हे नाव ऐकताच आई आणि गुरुजींना मोठा झटका बसतो. गुरुजी पुन्हा विचारतात, मकरंद? सीन बदलतो आणि आपण ऐश्वर्या आणि सौमित्राच्या आईला बघतो. ऐश्वर्या तिला सांगत असते, मी ओळखते त्या मास्कमॅनला. तो जानकीच्या भूतकाळातून आलाय. तो फक्त आणि फक्त तिला त्रास द्यायला, बदला घ्यायला आलाय. आई विचारते, बदला? ऐश्वर्या रागातच बोलते, आणि हा मकरंद कोण आहे? सौमित्राची आई हादरून विचारते, म्हणजे तो परत आलाय? ऐश्वर्या सांगते, तो जानकीच्या भूतकाळातला शत्रू आहे. आई तिला कशाचा बदला घ्यायचा आहे ते विचारते, पण ऐश्वर्या सांगायला नकार देते. मी आत्ता तुम्हाला काही सांगू शकत नाही. आई तिला दरडावूनच बोलते, मी तुला ऑर्डर देतीये, मला खरं काय ते सांग. ऐश्वर्या तिला शांत करत बोलते, मी तुम्हाला सांगेन, पण आत्ता नाही. मी आज रात्री स्वतःहून तुम्हाला भेटून जानकीबद्दल सगळं काही सांगेन. असं बोलून ऐश्वर्या तिथून निघून जाते. तिच्या जाण्याने आई मात्र एका मोठ्या विचारात पडते आणि मनातल्या मनात म्हणते, जानकीने एवढा मोठा गुन्हा केलाय, अख्खं घर फुकून टाकलंय तिने. इकडे लता काकू, जानकीची आई, आपल्या रूममध्ये बसून खूप रडत असतात. त्यांना घरात घडलेले सगळे जुने प्रसंग आठवून त्रास होत असतो. इतक्यात तिची बहीण मावशी तिथे येते आणि येताच तिला टोमणे मारायला सुरुवात करते. काय ग लता, आता कसा विचार करतेस? तू कमनशिबी आहेस म्हणून या घरावर संकट आलंय, तुझ्याच करमतीमुळे झालं हे. लता काकू बिचाऱ्या गप्प बसून ऐकत राहतात. मावशी पुढे बोलते, तुझ्यामुळेच त्या बिचाऱ्या जानकीला तारेवरची कसरत करावी लागतीये. तू काय मदत करणारेस? हातावर हात देऊन नुसती बसणारेस? लता काकू रडतच बोलतात, मी काय करू शकते? मावशी हातातला पदर झटकून चिडून बोलते, का का नाही करू शकत? तू आई म्हणवतेस ना स्वतःला, पण आई असण्याची कोणती जबाबदारी पार पाडलीस? तू तर स्वतःच्या पोरीला दुःखाच्या दरीत ढकलणारी कैदाशीण आहेस, कैदाशीण. हे ऐकून लता काकूंचा बांध फुटतो. त्या रडतच कबूल करतात, खरंय, मी कैदाशीणच आहे. पण त्याच क्षणी त्या स्वतःला सावरतात. डोळे पुसून त्या मनातल्या मनात ठरवतात, पण आता माझ्या पोरीला या संकटातून बाहेर काढण्यासाठी मला काहीतरी केलंच पाहिजे. त्याचवेळी त्यांची नजर टेबलवर पडलेल्या एका न्यूजपेपरवर जाते. त्या तो पेपर उचलतात आणि त्यातली एक जाहिरात वाचतात. A Positive रक्तगटाची किडनी हवीये, डोनेट करणाऱ्याला मिळतील 35 लाख रुपये. हे वाचून लता काकूंच्या डोक्यात एक विचार येतो आणि ते एक मोठ्या निर्णयावर पोचतात. पुढच्या सीनमध्ये ऐश्वर्या घरी येते तेव्हा त्यात तिचे डाडा तिला विचारतात, कुठे गेली होतीस? ऐश्वर्या सांगते,
त्या मास्कमॅनच्या हेल्परला भेटायला गेली होती, मायाला. डाडा तिला ओरडतात, लगेच तिला भेटायची काय गरज होती? आता ती सावध झाली असणार. ऐश्वर्या त्यांना शांत करत बोलते, डॅडा, असं काहीही होणार नाही. मायाला मी मास्कमॅनसोबत बघितल्यामुळे ती ऑलरेडी घाबरलीय. तिने मला सांगितलंय की त्या मास्कमॅनचा जानकीच्या भूतकाळाशी संबंध आहे. तो तिला त्रास द्यायला, बदला घ्यायला आलाय. डाडा विचारतात, कशाची दुश्मनी? ऐश्वर्या बोलते, ते मला अजून कळलेलं नाहीये, पण माया मला आज रात्री सगळं सांगणार आहे. जर तिने नाही सांगितलं तर तिचा खरा चेहरा मी जानकीच्या समोर आणेन हे तिला चांगलंच माहितीये. इकडे घरात आई बागेत जानकीला विचारते, जानकी, मगाशी तू कोणाबद्दल बोलत होतीस? कोण परत आलंय? जानकी घाबरते आणि बोलते, कोणी नाही आई, ते गुरुजी प्रश्न विचारत होते ना, म्हणून मी गांगरून गेले. पण आई बोलते, नाही, त्यांनी लग्न म्हणताच तू मकरंद म्हणालीस. कोण हा मकरंद? जानकी मनातल्या मनात बोलते, अरे देवा, आता आईंना काय आणि कसं समजावू? ती काही बोलणारच इतक्यात घरातून सारंगचा आवाज येतो. सारंग मावशीवर ओरडतोय, आजी, तू मला खरं खरं सांग, लता काकू कुठे गेल्यात? मावशी नेहमीप्रमाणे बोलते, गेली असेल बाहेर. सारंग चिडून बोलतो, तोंड काळं केलं असेल, लाज वाटली असेल म्हणून. तेवढ्यात जानकी आणि आई आत येतात. जानकी विचारते, काय झालं? सारंग सांगतो, लता काकू घरी नाही येत. हे ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. मावशी पुन्हा टोमणा मारते, गेली असेल बाहेर, तोंड काळं करून लाज वाटली म्हणून. जानकीला हे ऐकून खूप राग येतो. ती बोलते, आजी, माझ्या आईबद्दल सतत असं नका ना बोलून. सारंग पण बोलतो, आजी पुरे, बास झालं तुझं. पण जानकी मात्र खूप घाबरते आणि बोलते, कुठे गेले असतील आई, आपण शोधायला हवं. आणि इकडे लता काकू सरळ ते जाहिरातीचं कात्रण घेऊन हॉस्पिटलमध्ये पोचतात. त्या तिथल्या वॉर्डबॉयला ती जाहिरात दाखवतात. तो बोलतो, हो, ही जाड आम्हीच दिलीय. लता काकू विचारतात, मग त्यासाठी कोणाला भेटावं लागेल? तो त्यांच्याकडे बघून बोलतो, अहो आजी, पण त्यासाठी तुम्ही फिट नाही आहात, तुमचं वय खूप जास्त आहे. लता काकू त्याची गयावया करतात, अहो, याच्यावर जो ब्लड ग्रुप सांगितलाय तोच माझा ब्लड ग्रुप आहे आणि मला माझी किडनी डोनेट करायची आहे. त्यापुढे रडतच बोलतात, अरे, मी माझं आयुष्य जगून झालंय आता. एखाद्या व्यक्तीला माझ्या किडनीमुळे जीवदान मिळणार असेल आणि तुम्ही देणाऱ्या पैशातून माझ्या लेकीला जर का मदत होणार असेल तर चांगलाच आहे की. एक आई तुझ्यापुढे तिच्या मुलीच्या सुखासाठी हात जोडते बाळा. त्यांची ती भावनिक अवस्था बघून वॉर्डबॉय बोलतो, बरं ठीक आहे, तुम्ही बसा इथे, मला एकदा डॉक्टरांना विचारावं लागेल. जानकीच्या रूममध्ये जानकी रडत असते आणि अवंतिका तिला शांत करत असते. वहिनी शांत व्हा, काकू इथेच कुठेतरी गेल्या असतील. पण जानकीला धीर नसतो आणि ती तर्फ्यात, जर तिथे नसतील तर, सापडल्याच नाहीत तर? इतक्या वर्षांनी आई भेटलीये मला, मी तिला गमावू नाही शकत. तेवढ्यात सारंग तिथे येतो. जानकी त्याला न्यूजपेपर दाखवते. सारंग भाऊजी, हे बघा, या पेपरमधलं कात्रण कट केलेलं दिसतंय, आईनेच केलं असेल. अवंतिका लगेच त्या मोबाईलवर तो पेपर चेक करते. वहिनी, हे बघा, हीच ती मिसिंग जाहिरात आहे. ती जाहिरात वाचते, A Positive रक्तगटाची किडनी हवी आहे, डोनेट करणाऱ्याला मिळतील 35 लाख रुपये. हे ऐकून सारंगला धक्का बसतो. तो जानकीला विचारतो, वहिनी, लता काकूंचा ब्लड ग्रुप काय? जानकी आठवून बोलते, A positive. हे ऐकून तिघेही हादरतात.
अवंतिका बोलते, वहिनी, हॉस्पिटलचा ॲड्रेस दिलाय. सारंग लगेच बोलतो, वहिनी चाल, आपल्याला निघायला पाहिजे. हॉस्पिटलमध्ये नर्स लता काकूंचे सगळे रिपोर्ट्स चेक करते. आजी, तुमचे ब्लड रिपोर्ट सेम आहेत, किडनीचे रिपोर्ट्स पण मॅच झालेत, बीपी नॉर्मल आहे, शुगर नाहीये. तेवढ्यात डॉक्टर तिथे येतात. आजी, तुमचं वय खूप जास्त आहे, हे खूप रिस्की काम आहे, तुम्हाला काही झालं तर? लता काकू त्यांना थांबवतात. मी स्वतःच जबाबदार आहे असं लिहून दिलंय फॉर्मवर, मला काही होणार नाही, माझ्या मुलीला पैशांची गरज आहे. डॉक्टर बोलतात, ठीक आहे, पण सर्जरी आधी नातेवाईकांना भेटायचं असेल तर भेटू शकता. लता काकूंच्या डोळ्यात पाणी येतं. कोणाला भेटू मी? माझा काळजाचा तुकडा एकच आहे, जानकी. पण नाईलाज असा की मी तिला नाही भेटू शकत. नर्स त्यांना एक फॉर्म देते, तुमच्या मुलीचं नाव लिहा. लता काकू विचार करतात, जानकीचं नाव लिहू का नको? ती रणदिवे आहे. नर्स पुन्हा सांगते, लिहा लवकर तुमच्या मुलीचं नाव. आणि तीच नाव सांगते, जानकी ऋषिकेश रणदिवे. तेवढ्यात दरवाजातून जानकीचा आवाज येतो, आई! लता काकू मागे बघतात तर जानकी, ऋषिकेश आणि सारंग तिथे आलेले असतात. जानकी रडत रडत आपल्या आईला जाब विचारते, काय करायला चालली होतीस तू? हे एक महान काम करायला आली होतीस? स्वतःच्या श्वासांचा सौदा करून पैसे कमवायला किडनी विकायला आली होतीस ना? लता काकू काही न बोलता फक्त रडत राहतात. ऋषिकेश आणि सारंग पण हे सगळं बघून सुन्न होतात. जानकी पुढे बोलते, हे सगळं तोपर्यंत थांबणार नाही जोपर्यंत आपल्याला हे कळणार नाही की हिच्या भूतकाळात काय घडलंय. ऋषिकेश तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो, जानकी, काही गरज नाहीये. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की आई जानकीला सांगते, जानकीने एवढा मोठा गुन्हा केलाय, अख्खं घर फुकून टाकलंय तिने. हे ऐकून ऋषिकेशला धक्का बसतो. दुसरीकडे ऐश्वर्या मायाला भेटते आणि म्हणते, हे सगळं कळण्यामागे तिचा नेमका काय इंटेन्शन आहे हे सुद्धा माझ्यासमोर येईल. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.